Atpadi तालुक्यातील वलवण गावावर पावसाने शोककळा पसरवली आहे. गावातील शेतकरी कुटुंब असलेल्या स्वाती निलेश जाधव यांच्या गोठ्याची भिंत मुसळधार पावसाने कोसळून सात शेळ्यांचा जागीच मृत्यू झाला. शेळ्यांच्या किंकाळ्या, ढिगाऱ्यात गाडलेल्या जीवांचा आक्रोश पाहून ग्रामस्थांच्या डोळ्यात अश्रू तर हृदयात हळहळ दाटून आली. जाधव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून ग्रामस्थांनीही या घटनेला स्वतःचेच दुःख मानले. शेळ्या म्हणजेच आमच्यासाठी फक्त जनावरेच नाहीत तर घर चालवणाऱ्या कुटुंबातीलच सदस्य आहेत. त्यांच्याविना आयुष्य कसं चालणार, असे भावनिक उद्गार गावकऱ्यांनी काढले. या घटनेची माहिती मिळताच तहसीलदार शीतल बंडगर मॅडम, पशुवैद्यकीय अधिकारी, आमदार सुहास बाबर, तलाठी, सरपंच व ग्रामस्थ तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अधिकाऱ्यांनी पंचनामा करून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. या दुर्घटनेमुळे केवळ जाधव कुटुंबाचेच नव्हे तर संपूर्ण गावाचे मन व्यथित झाले. पावसाच्या प्रकोपामुळे शेतकरी कुटुंब किती असुरक्षित आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. ग्रामस्थांनीही प्रशासनाकडे तातडीने आर्थिक मदतीची मागणी केली आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.